Hingaoli मतदारसंघातून हेमंत पाटील यांचा पत्ता कापण्यात आला. भाजप आमदार पदाधिकाऱ्यांचा हेमंत पाटलांच्या उमेदवारीला विरोध होता, त्यामुळेच महायुतीकडून Baburao Kohlikar यांना संधी देण्यात आली आहे. आज Baburao Kohlikar त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर त्यांच्याशीच बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
कोहळीकर साहेब, एकूणच तुम्हाला नव्यानं अनपेक्षितरित्या हे सगळे उमेदवारी मिळाली आहे, काय सांगाल, काय वाटतंय आता सध्या?
खरं तर हिंगोली लोकसभेची खूप मोठी जबाबदारी आहे. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी माझ्यावर हिंगोली लोकसभेची उमेदवारी देऊन खूप मोठी जबाबदारी दिली आहे. एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील मुलांना ही लोकसभेची उमेदवारी असं दुसऱ्या कुठल्याच पक्षात घडत नाही. शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेब यांनीच ही जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि ती जबाबदारी विजयी झाल्याच्या नंतर निश्चितच लोकांच्या, सर्वसामान्य माणसांच्या सेवेसाठी, विकास कामासाठी मी नेण्याचा प्रयत्न करेन.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, Hingaoli.